सर्वांना नमस्कार. आज झालेल्या मंथन या विषयाची इयत्ता पहिलीची संभाव्य उत्तरसूची पाहणार आहोत. ही उत्तरसूची संभाव्य असून अधिकृत उत्तरसूची काही दिवसानंतर जाहीर होईल. तर चला याची उत्तरसूची पाहूयात. पर्याय एक ला दोन, दोनला चार, तीनला चार, चारला तीन, पाचला एक, सहाला दोन, सातला तीन, आठला चार, नऊला तीन, दहाला चार, अकराला चार, बाराला दोन, तेराला चार, चौदाला एक, पंधराला तीन, सोळाला एक, सतराला चार, अठराला दोन, एकोणवीसला एक, वीसला चार, एकवीसला तीन, बावीसला एक, तेवीसला चार, चोवीसला दोन, पंचवीसला तीन, सव्वीसला एक, सत्तावीसला चार, अठ्ठावीसला तीन, एकोणतीसला एक, तीसला एक, एकतीसला दोन, बत्तीसला चार, तेहतीसला एक, चौतीसला चार, पस्तीसला दोन, छत्तीसला चार, सदतीसला एक, अडतीसला चार, एकोणचाळीसला तीन, चाळीसला एक, एक्केचाळीसला दोन, बेचाळीसला एक, त्रेचाळीसला तीन, चव्वेचाळीसला चार, पंचेचाळीसला शेहेचाळीसला तीन, सत्तेचाळीसला तीन, अठ्ठेचाळीसला चार, एकोणपन्नासला एक, पन्नासला तीन, एकावन्नला चार, बावन्नला दोन, त्रेपन्नला तीन, चोपन्नला चार, पंचावन्नला एक, छप्पनला दोन, सत्तावन्नला चार, अठ्ठावन्नला तीन, एकोणसाठला दोन, साठला एक, एकसष्टला दोन, बासष्टला चार, त्रेसष्टला तीन, चौसष्टला पाच, पासष्टला एक, सहासष्टला चार, सदुसष्टला एक, अडुसष्टला दोन, एकोणसत्तरला एक, सत्तरला दोन, एकाहत्तरला चार, बहात्तरला एक, त्र्याहत्तरला चार, चौऱ्याहत्तरला एक व पंच्याहत्तरला चार.
चार.
अशा पद्धतीने आपण आज झालेल्या इयत्ता पहिलीच्या मंथनच्या पेपरची संभाव्य उत्तरसूची पाहिलेली आहे. तुम्हाला जर ही उत्तरसूची आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.